मला?
एक मिनिट, साहेब बोलतो त्यांना बोलून द्या म्हणा. हॅलो,
हां साहेब बोला.
कोण?
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मागायला आलेली आहे.
अरे भोसडात गेली ती.
हा साहेब,
काय काहीतरी करतो, नको ते उद्योग बेंच.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब माहिती आहे मला, ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
साहेब मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना, फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये, बोलला मी समजवतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
ते जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको. त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे साहेब.